शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर शेतकऱ्यांच्या बाबतीत तर तुम्ही नेहमीच बघता की काय काय वेळेस अख्खा सीझन आहे तो सीझनच्या सीझन पूर्णपणे शेती बरबाद होते. तर काय काय वेळेस काय होतं की जो शेतातील पंप आहे तो ऑटोमॅटिकली बंद होतो किंवा ते योग्य प्रकारचं काम करत नाही. तर आज तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की योग्य पंप कसा निवडायचा आणि कोणता पंप आपल्यासाठी योग्य आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तुम्हाला जर पंप सिलेक्शन करायचा असेल शेतीतला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आपल्या सगळ्याला तर माहिती आहेच की शेतामधला पंप जळतो, कमी जास्त लाईट झाली तर हा रिपेअरिंगचा खर्च वाढतो आणि पंप थांबला की आपल्या जे शेताला पाणी द्यायचं आहे त्याला उशीर होतो आणि याचा जो परिणाम आहे तो थेट डायरेक्ट पिकावर होतो. म्हणून पंप घेताना मी क्रॉम्प्टनचा पंप निवडला. आपला जुना विश्वास आहे क्रॉम्प्टन कंपनीवर. तर चला आता आपण याचं अनबॉक्सिंग बघूया. बघा, याचा जो बॉक्स आहे तो एकदम मजबूत आणि पॅकिंग आहे ते एकदम व्यवस्थित आहे. या पंपावर water repellent hammer tone dual coated paint आहे, जेणेकरून याला गंज लागत नाही आणि पाण्यामुळे खराब होत नाही. यामध्ये वॉरंटी कार्ड मिळतं. क्रॉम्प्टनची सर्व्हिस सुद्धा लगेच एकदम फास्ट आहे. तर तुम्ही पण हा पंप असा मागवू शकता. या क्रॉम्प्टन पंपाचा सगळ्यात मोठा फायदा काय माहिती आहे का, पाणी जोराचं येतं, त्यामुळे सिंचन कमी वेळात जास्त होतं. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, हा जो पंप आहे तो वीज कमी खातो आणि लाईट बिल कमी येतं आणि वाईड व्होल्टेज जे याचं डिझाईन असल्यामुळे 250 ते 450 व्होल्टपर्यंत हा चालतो. आपल्या शेतकऱ्यांसाठी तर हा जो पंप आहे सगळ्यात उपयोगी कसं काय पडणार आहे माहिती आहे का, आपल्या गावात लाईट कमी जास्त जरी झाली तर हा पंप एकदम आरामात चालणार आहे. तर हा जो क्रॉम्प्टनचा पंप आहे मी त्यासाठीच मागवलेला आहे. याचं इन्स्टॉलेशन एकदम सोपं आहे. तुम्ही बघू शकता ते इन्स्टॉलेशन आमचं झालेलं आहे. तर आम्ही यामध्ये आता मोटर सोडणार आहे. तर इन्स्टॉलेशनसाठी Local plumber पण तुम्ही बघू शकता किंवा स्वतः पण करू शकता. तर आम्ही स्वतः ते सगळं केले. गावामध्ये सगळं उपलब्ध असतं आपल्या इथं की जे यासाठी लागेल वायर असेल, पाईप असेल, फुटवाल असेल, हे सगळं आपल्याला इथं तो लगेच उपलब्ध होतं. तर आता आपण याला जोडून लगेच आपण सोडणार आहे मोटर. तर इन्स्टॉलेशनसाठी 500 ते 1000 रुपये 2000 पर्यंत खर्च येतो. जसं जे मोटर असेल त्या मोटरचा HP नुसार त्याचा खर्च येतो. तर इन्स्टॉलेशन तर एकदम सोपं आहे. तर आता इन्स्टॉलेशन केल्यानंतर आपण जाऊन बघूया शेतामध्ये की त्याचं कसं येतंय पाणी ते. फायनली आमचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. तर आता आम्ही पाण्यामध्ये मोटर टाकत आहे, तर बघूया. आता तुम्हाला मी प्रत्यक्ष इथं पाणी दाखवतो. हा जो पंप आहे तो कापूस ऊस पिकासाठी एकदम परफेक्ट आहे आणि पाणी याचं जे येतं त्यामुळे सिंचन लवकर होतं.
कमी वेळेत जास्त सिंचन झाल्यामुळे पिकाची चांगली वाढ होते. वॉटर पंप एक अशी गुंतवणूक असते जी एकदा घेतला की वर्षानुवर्ष किंवा सालोसाल चालला पाहिजे. त्यासाठी कंपनीचं प्रोडक्ट पण तसं दमदार पाहिजे. क्रॉम्प्टनचं अँटीरस्ट डबल कोटिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं वाईड व्होल्टेज टेक्नॉलॉजी, याच्यामुळे हा जो पंप आहे प्रत्येक हंगामामध्ये एकदम विश्वसनीय ठरतोय आणि कधी दुरुस्ती लागली तर आपल्याला 24 ते 48 तासामध्ये क्रॉम्प्टन सर्व्हिस मिळते. क्रॉम्प्टन पंपासाठी सगळ्यात महत्त्वाचे क्रॉम्प्टनचीच केबल आणि क्रॉम्प्टनचाच जो कंट्रोल पॅनल आहे तो वापरायचा आहे. हे रिकमेंडेड आहे, जेणेकरून तुम्हाला या पंपापासून जोराचं पाणी येईल.
मी काही दिवसापासून क्रॉम्प्टन कंपनीचा पंप वापरतोय. याचे विशिष्ट फायदे म्हणजे ही कमी वेळेत जास्त भरणं भिजतंय आणि भरणं आवरतं भिजतंय फास्ट. मी वापरतोय, तुम्ही वापरा.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पण असाच एक पंप हवा असेल जो वीज वाचवेल, टिकाऊ असेल, भरोसेमंद असेल, तर तुम्हाला क्रॉम्प्टन ॲग्री ओपन व्हील हा जो पंप आहे तो योग्य पर्याय आहे.